गुन्हा झाला त्याचा पंचनामा केला असता साहेबांनी, तो दाखल करून 2-4 दिवसात कारवाई करून घेऊ.
हां, काय काय
अतिक्रमण काढण्याची कारवाई करून घेऊ.
बरं, काय करू काय करू म्हणताय तुम्ही?
अतिक्रमण काढून घेऊ आपलं
बरं, तुम्ही त्याला मंडळ, ओके.
मंडळात.
तर मग तसं एक पत्र द्या मला लेखी, तुम्ही जे म्हणताय ते. आणि दुसरी गोष्ट, मी आता एक पोलीस स्टेशनला पत्र देतोय, पोलिसांना जे करायचं ते करा. पत्र असं आहे की आम्ही जे काही इथे आढळलं ते पंचनाम्यात आलंय आणि पंचनाम्यामध्ये जे आलंय त्यानुसार खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून हे स्ट्रक्चर उभं करायला काम चालू होतं असंच निदर्शनास आलंय. इथल्या आपल्या कन्स्ट्रक्शनच्या कंत्राटदाराने तिथलं कन्स्ट्रक्शन बंद करून तिकडच्या कन्स्ट्रक्शनला मदत केली असंही निदर्शन. याचा अर्थ असा होतो की एकतर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी मुद्दामून अतिक्रमण झालेलं असताना आणि इतक्या दिवसाचं चाललेलं असताना शासनाला माहिती दिली नाही, जी आता दिली. इथे इंजिनियरनी शासनाची फसवणूक करून तिकडे काम केलं आणि अशा या परिस्थितीमध्ये याचा फटका आम्हाला सर्वसामान्य म्हणून बसतो, कारण आम्हाला स्मशानभूमीला जागा उरत नाही. आणि दुसरी गोष्ट, आमचे शासनाचे पैसे हे खाजगी ठिकाणी लागलेले आहेत, म्हणून तिथेही आमची फसवणूक झाली. म्हणून मंडळ अधिकारी, तलाठी, संबंधित इंजिनियर आणि कंत्राटदार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला देतो. पोलिसांनी याचा योग्य पद्धतीने निर्णय घ्यावा. पोलिसांनी जर निर्णय व्यवस्थित घेतला आम्हाला आनंद आहे, नाही तर 156(3 खाली आम्ही कोर्टात जाणार आणि आम्ही मंडळ अधिकारी सोडणार नाही, आम्ही तुमचा तलाठी सोडणार नाही आणि आम्ही ज्युनियर इंजिनियर आणि तो हा पण नाही सोडणार. कोर्टात काय व्हायचं होतं, कारण ही चूक आहे आणि ही चूक आम्हाला त्यावेळेला त्रास देते ज्या वेळेला आम्हाला प्रेत जायला जागा मिळणार नाही हे दिसतंय. आमचा प्रॉब्लेम तो आहे. आम्ही इतर गोष्टींमध्ये तुम्हाला एका शब्दाने बोलत, पण आमचं प्रेत कुठं जाळायचं असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे नाईलाजाने आता लक्ष घालणं क्रमप्राप्त झालं. इम्तियाज जलीलचा मला फोन आला होता, कुठल्या तरी त्याच्या कार्यकर्त्याने मला अडवलं, त्यालाही मी हेच सांगितलं.
की मला क्रिमेशन कुठं करायचं ते सांग, माझे मुर्दे कुठे जाळू. हे धंदे करून ठेवल्यामुळे पाण्याखाली एक स्मशानभूमी ऑलरेडी गेली आहे आणि दुसरी स्मशानभूमी जाईल, मग काय करायचं हे इम्तियाज जलीलला सांगितलं. आता त्यांचा फोन होता का त्यांच्यावर आणि कोणीतरी त्यांचा आवाज काढून बोलत होतं मला माहिती. ते म्हटले की असं असेल तर मी त्याच्यामध्ये पडत नाही, कायदेशीर आपण करूया. आता कोणीही मोठा पुढारी असेल किंवा कोणी काहीही असेल तरी सुद्धा प्रेत जाळ्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत. तुमच्या पैसे खाण्यापायी आणि मोठ्या लोकांच्या चाटण्यापायी आमची प्रेत रस्त्यावरती जाळावं लागतं, म्हणून आम्ही कोर्टात जाणार. आमचं आम्ही निवेदन पोलिसांना देतोय, तुमचं तुम्ही काय काशी करायची करा, पण तुम्हाला पण सोडणार नाही. तुम्ही त्यांना प्रोटेक्शन द्या, तुम्हाला प्रोटेक्शन कोण देते मी बघतो. कारण भारत न्याय संहिता आहे, असं नाही आहे की BNS नाहीच आहे, BNS आहे आणि त्याच्यात तुम्ही अडकणार आणि मी अडकवणार, एवढं लक्षात राहू द्या. तुम्ही त्यांची चाटत राहा, आम्ही तुमची ठोकत राहू, तुम्हाला पण सोडणार नाही. संभाजीनगरमध्ये काय झालं काय आलं ना, पोलीस वाकड्यात गेले, 198 पोलीसच वाजवायला गेलो आहे, चालतच नाही. बळजबरीने बेकायदेशीर काम कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला करता येत नाही आणि केलं तर 2 वर्ष सजा लागते. परत सांगतो, इतर कुठल्याच गोष्टीमध्ये 1% हस्तक्षेप नाही आहे माझा, पण माझी प्रेत कुठं जाळायची हा प्रश्न तुम्ही तयार करून ठेवला माझा. आता मग मी काय करू? कोपऱ्यात मांजर पण शिपूटवर करते, काय आणलं कोपऱ्यात? लाज नाही वाटत? काय करून ठेवलं इथे? कागदी घोडे नाचवणार तुम्ही आता? चौकशी करतो, अहवाल सादर करतो, हेअरिंग घेतो, ही प्रोसिजर आहे आमची, आम्हाला प्रोसिजर फॉलो करावी लागेल. ज्यावेळेला होत होतं त्यावेळेला तुमची प्रोसिजर कुठे गेली होती? झोपले होते तुम्ही? एका दिवसात तयार झाले हे? किती दिवस झाले? मग ती गोष्ट तुमच्या निदर्शनास न येणं कर्तव्यात कसूर, त्याच्यात अडकताय. भारतीय न्यायसंहितेचे नियम आहे, तुम्हाला काय वाटतं नाही? क्रमांक 2, शासनाची फसवणूक, शासनाला खोटी माहिती देणे आणि पोलिसांवर येणार काय? चुकीचं असताना पोलिसांनी गुन्हा दाखल न करता महसूल खात्याला संरक्षण देण्याचं काम पोलिसांनी केलं. घ्या पोलीस पण, कायद्याच्यावर कोण नसतं मंडळ अधिकारी.
ते संरक्षणाच्या ज्या गोष्टी करायला लागल्या ना तुम्ही, याला संरक्षण देताय, कशाबद्दल देताय? आमची प्रेत रस्त्यावरती जाळ्याबद्दल संरक्षण गाढवाला या. ही पैदाइश आमची आहे, चुकलं याला पैदा केला आम्ही. तेव्हाच ठेचला असता तर चला आतापर्यंत एवढा नाक झाला नसता. हा मुद्दा प्रेत जाळण्याच्या संदर्भातला आहे, कळतंय का? वाळू माफिया नाहीये हे, कोणाची जमीन हडपली हा विषय नाहीये. मी जरी मेलो उद्या तर मला जाळणार कुठं तुम्ही? हा मुद्दा आहे, म्हणून हे करावं लागतंय. आतापर्यंत घुसलो तुमच्या नादाला लागलो, कधी येऊन बघितलं किशोरमध्ये काय चाललंय, कुठे काय?